नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या सेशनमध्ये साहित्य व साहित्यिक म्हणजेच लेखक व त्यांचे पुस्तके हे पाहणार आहोत. तर हे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कोणत्या पुस्तकाचे कोणते लेखक आहेत हे समजेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात साहित्य साहित्यिक पुस्तके आणि त्यांचे लेखक. पुस्तक आहे पानिपत, लेखक विश्वास पाटील. पुस्तक आहे बाजिंद, लेखक गणेश मानगुडे. श्रीमान योगी, लेखक आहेत रण रणजित देसाई. राधेय, लेखक आहेत रणजित देसाई. व्हायरस, जयंत नारळीकर. महाश्वेता, महाश्वेताचे लेखिका आहेत सुधा मूर्ती. गारंबीचा बापू पुस्तक आहे, लेखक आहेत श्रीना पेंडसे. वारणेचा वाघ पुस्तक, लेखक अण्णाभाऊ साठे. पुस्तक आहे वज्राघात, लेखक आहेत हरी नारायण आपटे. पुस्तक आहे रावण राजा राक्षसांचा, लेखक आहेत शरद तांदळे. पुस्तक आहे अग्निपंख, लेखक आहेत doctor Abdul Kalam, A P J Abdul Kalam. Rao पुस्तक आहे आणि लेखक आहेत ना स इनामदार. नटसम्राट पुस्तक आहे नटसम्राट, लेखक आहेत विभा शिरवाडकर. याच्यावर चित्रपटसुद्धा आलेला आहे. एकच प्याला हे ह्याचा पण एक नाटक आहे एकच प्याला आणि लेखक आहेत राम गणेश गडकरी. कोसला हे कादंबरी आहे आणि भालचंद्र नेमाडे हे लेखक आहेत. याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ययाती पुस्तक आहे, वि स खांडेकर लेखक आहेत. ययातीचे लेखक वि स खांडेकर. लज्जा पुस्तक आणि लेखिका आहेत तस्लिमा नसरीन. रणांगण पुस्तक आहे रणांगण आणि लेखक आहेत विश्राम बेडेकर. पुस्तक आहे बटाट्याची चाळ आणि लेखक आहेत पु ल देशपांडे. हे सगळे गाजलेले पुस्तक आहेत आणि याच्यावर प्रश्न विचारतात परीक्षेमध्ये. वारंवार विचारले जाणारे पुस्तकं आहेत हे. ह्याचे लेखक आणि पुस्तकाचे नावे तुम्ही पाठच करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर होईल. श्यामची आई पुस्तकाचं नाव आहे श्यामची आई, लेखक आहेत साने गुरुजी. पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली, लेखक आहेत पु ल देशपांडे. पुस्तक आहे अमृतवेल, लेखक आहेत वि स खांडेकर. हिरवा चाफा, लेखक आहेत वि स खांडेकर. प्रकाश वाटा आणि लेखक आहेत प्रकाश आमटे.
पुस्तक आहे अग्निपंख, लेखक आहेत ए पी जे अब्दुल कलाम. पुस्तक आहे टू the last bullet, लेखक लेखिका आहेत विनिता कामटे. पुस्तक आहे बनगरवाडी, लेखक आहेत व्यंकटेश मांडगुळकर. पुस्तक आहे शिवाजी कोण होता आणि लेखक आहेत गोविंद पानसरे. पुस्तक आहे आयडेअर, लेखिका आहेत किरण बेदी. पुस्तक आहे प्लेइंग टू विन, लेखिका आहेत सायना नेहवाल. सनी डेज हे पुस्तक आहे सुनील गावस्कर यांचं, लेखक आहेत सुनील गावस्कर. पुस्तक आहे अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम, लेखक आहेत शंकरराव खरात. पुस्तक आहे मृत्युंजय, लेखक आहेत शिवाजी सावंत. पुस्तक आहे फकीरा, लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. पुस्तक आहे बलूत, लेखक आहेत दया पवार. स्वामी याचे लेखक आहेत रणजित देसाई. पुस्तक आहे तिमिरातून तेजाकडे, लेखक आहेत डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. पुस्तक आहे छत्रपती शाहू महाराज आणि लेखक आहेत र जयसिंगराव पवार. तर हे पुस्तकांची यादी आहे, लिस्ट आहे, हे तुम्हाला पाठ करायचे आहेत. बऱ्याच परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारले जातात. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये जिथं जिथं मराठी हा टॉपिक, हा घटक असतो, विषय असतो, तिथं तिथं लेखक आणि पुस्तकं जेव्हा विचारले जातात तेव्हा याच्यातला एखादा तरी लेखक पुस्तकं विचारल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.